नमस्कार. सौदी अरबमधील मक्का मदिना मार्गावर झालेल्या भीषण बस अपघातानं संपूर्ण देश हादरलेला आहे. 42 भारतीय यात्रेकरूंचा जागीच मृत्यू झाला. मात्र या बस अपघातातून एकमेव प्रवासी हा बचावलेला आहे. कोण आहे तो आणि तो कसा वाचला हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय news18 lokmat. अरबमधील मक्का मदिना मार्गावर बसचा भीषण अपघात झाला. मक्काहून मदिनाकडे जाणाऱ्या उमराह यात्रेकरूंची बस रात्रीच्या वेळी महामार्गावरून जात होती. बसमध्ये 45 प्रवासी होते. त्यातील बहुतांश हे हैदराबादचे होते आणि सर्वजण गाढ झोपेत होते. अचानक समोरून येणाऱ्या ऑइलच्या टँकरनं बसला भीषण धडक दिली. क्षणात बसनं पेट घेतला. दाराकडे जाण्याची, खिडकी फोडण्याची कुणालाही संधी मिळाली नाही. या पण भयानक अपघातातून एकटाच जिवंत राहिला तो म्हणजे 24 वर्षीय मोहम्मद अब्दुल शोएब. त्याचं कारण काय, तर त्याला झोप येत नव्हती. हो, त्याला झोप येत नव्हती म्हणून त्याचा जीव वाचला. तर झालं असं की बसच्या मागच्या सीटवर झोप लागत नसल्यानं तो पुढे ड्रायव्हरजवळ आला आणि वेळ घालवण्यासाठी म्हणजेच टाइमपास करण्यासाठी त्या ड्रायव्हरसोबत गप्पा मारायला लागला. तेच त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला असं म्हणायला हरकत नाही. कारण धडक होताच ड्रायव्हर आणि शोएबने एकत्रितपणे बसमधून बाहेर उडी घेतली. बस क्षणार्धात जळायला लागली. काही सीटवरचे मागचे प्रवासी तसेच अडकले. उडी मारता शोएब गंभीर जखमी झाला. खूप वेदनेत असताना त्यानं घरी आपल्या परिचितांना फोन केला आणि याबाबत माहिती कळवली. मी वाचलो आहे, मात्र बसमध्ये आणखी काही माझे सोबतचे प्रवासी अडकलेले आहेत. नंतर त्याला तात्काळ मदिना येथील जर्मन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. कुटुंबाला त्याचा फोन हा सकाळी 5:30 वाजता आला. फोन येताच सगळे हादरून गेले. बसमध्ये शोएब, त्याचे पालक, आजोबा, काकांचं कुटुंबही होतं. एकूण एक सदस्य या प्रवासात होतं आणि सगळे प्रवासी यात मृत्युमुखी पडले. त्यातले बहुतेक जण त्याच्या कुटुंबातले हेही देखील आता मृत्युमुखी पडलेले आहेत. हैदराबादमधील हज हाऊसमध्ये नातेवाईक फोनची वाट पाहत होते, माहितीची वाट पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता, डोळ्यात अश्रू, कारण संपूर्ण बसमधून फक्त एकाच भारतीयाचा जीव वाचला. यात्रेकरूंनी मक्कामध्ये उमराचा विधी पूर्ण केला होता आणि ते मदिनाकडे प्रवास करत होते. मात्र दुर्दैवानं हा प्रवास त्यांच्या आयुष्याचा शेवटचा प्रवास ठरला. 42 भारतीय यात्रेकरूंच्या मृत्यूनं संपूर्ण देश शोकात आहे. शोएबचं वाचणं हे चमत्कारापेक्षा काही कमी नाही असंही म्हणायला हरकत नाही. पण त्यानं गमावलं आहे ते आपलं कुटुंब, नातेवाईक आणि प्रवासातील सर्व साथीदार. अशीच घटना तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला अहमदाबाद प्लेन क्रॅश झाला होता त्यावेळेला सुद्धा त्यातला एकमेव यात्रेकरू वाचला होता. वाचल्यानंतर त्याने पहिली प्रतिक्रिया तीच दिली होती, मी वाचलो तरी माझा आज भाऊ नाही, माझं कुटुंब त्या विमानात होतं, ते सगळंजण मृत्युमुखी पडले. तशीच काहीशी घटना या शोएबसोबत झालेली दिसते. या भयानक अपघाताबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.